संत एकनाथ महाराजांना असं वाटत असेल की कशासाठी केला आहे सगळा उद्योग आपण, जर अशा पद्धतीची महाराज तयार होत असतील, ज्या महाराजांना साधा एक अभंग पाठ नाही, ज्या महाराजांना काकडा येत नाही, ज्या महाराजांना काही अध्यात्मातलं फारसं कळत नाही आहे. आजच्या मोर्चामध्ये आम्ही सगळ्या व्हिडिओज, सगळे लाईव्ह लोकेशन्स आणि त्या महाराजांनी जे षडयंत्र रचलं त्याच्यामागे जे कोणी माणसं आहेत त्याचे सगळे लाईव्ह पुरावे आम्ही दिलेले आहे लोकांना की 10 तारखेला त्याची गाडी आहे की नथुराम व्हायचा असेल तर महाराजाला आधी समलैंगिक बनावं लागेल, नथुराम व्हायचं असेल तर सुनता करावी लागेल, नथुराम व्हायचा असेल तर त्याला इस्लाम धर्माचा स्वीकार करावा लागेल. वाटत असेल तुम्हाला राम राम वाटत असेल, पण लक्षात ठेवा हीच परिस्थिती राहिली तर तुम्हाला सुद्धा राम राम करायला कोणी माणूस उरणार नाही.
Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या 2 दिवसांपासून एक वातावरण खराब झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. संग्राम भंडारे नावाचे जे कोणी ग्रस्त आहेत, जे महाराज आहेत, त्यांनी हे वातावरण खराब केलं आहे. वास्तविकता मी नव्यानं सांगायची गरज नाही, तरी तुम्हाला थोडक्यात सांगतो की संगमनेरमध्ये त्यांचं घोलेवाडी या गावामध्ये कीर्तन आयोजित केलेलं होतं आणि त्या कीर्तनाच्या दरम्यानमध्ये काही तिथल्या स्थानिकच्या लोकांनी संग्राम भंडारेंना ट्रोल किंवा विरोध करण्याचा प्रयत्न केला. संग्राम भंडारे हे नेहमी कुठल्या तरी एखाद्या पक्षाची बाजू घेऊन कीर्तन करतात, प्रसार प्रचार करतात, त्यांच्या पद्धतीने प्रचार करतात असा त्यांच्यावर नेहमी आरोप लागलेला आहे. आणि हे प्रकरण बाहेर निघाल्यापासून संग्राम भंडारे यांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत जे की सामाजिक स्वास्थ्य बिघडवणारे आहेत, अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. मागच्या 2 दिवसापूर्वी संग्राम भंडारे यांच्या समर्थनात आणि बाळासाहेब थोरातांच्या विरोधामध्ये संगमनेरमध्ये मोर्चा निघाला होता आणि त्या मोर्चामध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, खास करून आध्यात्मिक आघाडीचे पदाधिकारी त्यामध्ये सामील झाले होते आणि त्यांनी ठणकावून बाळासाहेब थोरातांना दमसुद्धा भरला होता. आणि त्याच्या अगोदर तिकडं कीर्तन झाल्यानंतर, तो सगळा गोंधळ झाल्यानंतर संग्राम भंडारे यांनी बाळासाहेब थोरातांना धमकीवजा दम दिलेला होता की आम्हालाही नथुराम गोडसे व्हावं लागेल. आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात सोशल मीडियावर आणि राजकीय वातावरणामध्ये फार वातावरण खराब झालं आणि आज बाळासाहेब थोरात यांच्या समर्थनामध्ये संगमनेरकर रस्त्यावर उतरले होते हजारोंच्या संख्येनं. बाळासाहेब थोरातांच्या समर्थनात आणि त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी माझ्यासोबत आहेत, राज्य लेवलचे पदाधिकारी दादासाहेब मुंडे माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. आज ते मोर्चामध्ये सहभागी झालेले होते आणि वातावरण एकंदरीत कसं आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कसं राजकीय वातावरण घुसलेलं आहे विचारणार आहे. साहेब, तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. मागच्या काही काळापासून आम्ही पाहतोय राजकारण वेगळं, आध्यात्मिक क्षेत्र वेगळं, वारकरी संप्रदाय वेगळा, मात्र राजकारण यामध्ये घुसतंय आणि कुठेतरी वारकरी संप्रदाय हा बदनाम होतोय, कलंकित होतोय, असं काय वाटतं?
मुळामध्ये संगमनेरची प्रतिमा महाराष्ट्राच्या राजकारणात अत्यंत स्वच्छ आहे. बाळासाहेब थोरातांचा पराभव झाल्यानंतर त्या मतदारसंघामध्ये वातावरण अधिक बिघडवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले जात आहेत. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी त्या भागामध्ये एक अशीच घटना घडून आणली होती आणि त्या घटनेनंतर विखेंचा जोरदार पराभव झाला होता.
त्या पराभवाचं शल्य विखेंना इतकं जोरात होतं की मग त्यांनी काही करून बाळासाहेब थोरातांना पराभूत करायचं असा चंग बांधला. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हिंदू मुस्लिम वातावरण तयार करण्यात आलं. विशेषतः संगमनेर शहरात आणि आपल्या महाराष्ट्रात एकंदरीत जर बघितलं तर जिथं मुस्लिम बहुल शहर आहेत तिथे हिंदू विरुद्ध मुसलमान असं वातावरण करता येणं थोडं सहज सोपं होतं. त्याचा फायदा घेतला गेला आणि बाळासाहेब थोरात साहेबांचा अगदी थोडक्या मतानं त्या ठिकाणी पराभव करण्यात ते यशस्वी झाले. खरं म्हणजे पराभव झाल्यानंतर बाळासाहेब थोरात साहेब असतील किंवा अन्य त्यांचे सहकारी असतील त्यांनी तो पराभव मान्य केला होता. वर्षानुवर्ष राजकारणामध्ये असताना एखादी गोष्ट घडल्यानंतर तिचा स्वीकार करावा हा संस्कार स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेब थोराताकडून बाळासाहेब थोराताकडे आला होता. तब्बल 8 वेळेस विधानसभेची निवडणूक जिंकणाऱ्या बाळासाहेब थोरातांना अत्यंत षडयंत्र करून पाडण्यात आलं. मात्र ती विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तिथे जे कोणी सत्ताधारी आलेले आहेत तो आमदार स्वतः काम करत नाही तर त्याला कुणीतरी चलवतं आहे आणि म्हणून वरून जसं त्याला डिटेक्ट केलं जातं किंवा त्याला सांगितलं जातं तसं तो तिथला स्थानिकचा प्रतिनिधी काम करतो. त्याच्यातून खरं म्हणजे अशा घटना घडतात. परवाची जी घटना घडली ती त्याचाच एक भाग आहे. संग्राम नावाचा कोणी जो महाराज आहे त्यांनी सगळ्या पातळी सोडलेल्या आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीची विधानं केलीत मला वाटतं ती निषेधार्ह आहेत.
नाही, मात्र मी तुम्हाला प्रश्न हाच विचारला की राजकारणामध्ये आध्यात्मिक आघाड्या किंवा मग वारकरी संप्रदायामध्ये राजकारण घुसू नये या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत तुम्ही सांगितलं. मात्र कुठेतरी वारकरी संप्रदायामध्ये राजकारण आणायचं आणि वारकरी संप्रदायाच्या कुठल्या तरी महाराजांना पुढे करून आपल्या पक्षाची उदो उदो करून घेत तिथं लोक जिंकून यायचे, हा कुठेतरी वारकरी संप्रदायाला ठेस पोहोचवणारा हा मुद्दा नाही असं वाटत नाही का? वारकरी संप्रदायाने यावर काही आक्रमक होऊ नये का? मग कुठले वारकरी संप्रदायाचे काही संस्थानं असतील ज्यांच्यावर काही टिकून आहे, हिंदू धर्मातले काही ज्येष्ठ लोक असतील यांच्यावर काही टिकून आहे, अशांनी काही बोललं नाही पाहिजे का?
नाही नाही, मुळात असं आहे की राजकारण आणि हिंदू धर्म ही जी गफलत आपण सध्या करतोय ती सर्वात चिंतनीय गोष्ट आहे. राजकारणामध्ये धर्म असला पाहिजे, धर्मात राजकारण नसलं पाहिजे असं आपण वारंवार म्हणतो. राजकीय लोकांवर अध्यात्माचा प्रभाव असला पाहिजे, मात्र धर्माच्या क्षेत्रात काम करणाऱ्या माणसांनी राजकारणामध्ये हस्तक्षेप नाही केला पाहिजे. आपल्या सगळ्याला ज्ञात आहे की महाराष्ट्र ही संतांची आणि महंतांची भूमी आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींनी खरं म्हणजे या परंपरेची सुरुवात केली. ज्या पद्धतीचा त्रास संत ज्ञानेश्वरांना झाला त्या त्रासाचा विचार करता मला वाटतं की आज आपण कदाचित ते समाधीमध्ये जिथे आहे तिथे त्यांना सुद्धा याचं अस्वस्थ असतील ती समाधी. किंबहुना संत एकनाथ महाराजांना असं वाटत असेल की कशासाठी केला आहे सगळा उद्योग आपण. जर अशा पद्धतीची महाराज तयार होत असतील, ज्या महाराजांना साधा एक अभंग पाठ नाही, ज्या महाराजांना काकडा येत नाही, ज्या महाराजांना काही अध्यात्मातलं फारसं कळत नाही, अशा लोकांनी धंदेवाईकपणे कीर्तनाची सुरुवात केलेली आहे आणि ही संख्या आता इतकी झपाट्यानं वाढलेली आहे. म्हणजे जी ज्येष्ठ माणसं आहेत त्या माणसांशी जर तुम्ही बोललात अध्यात्मामधल्या तर ते सांगतील की वारकरी पंथ हा निष्ठेवर चालतो. निष्ठावंत लोकांच्या जीवावर खरं म्हणजे आळंदी आणि पंढरपूरचं महात्म्य अवलंबून आहे. अशा स्थितीमध्ये संग्राम नावाचं जे कोणते महाराज आहेत त्या महाराजांनी ज्या पद्धतीचं विधान केलं ते विधान लक्षात घेता त्या कार्यक्रमाचा, त्या विधानाचा, त्या भागातल्या राजकारणाचा परस्पर कुठेही संबंध येत नाही. परंतु याच मतदारसंघात यायचं आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील किंवा त्या मतदारसंघाची जी सहकाराची बांधणी आहे त्या बांधणीला डिस्टर्ब करायचं असं एकंदरीत त्याचं कारण आहे. तुम्हाला माहीत नसेल कदाचित की एकट्या संगमनेर शहरामध्ये जवळपास 350 सोन्याच्या दुकानं आहेत. साधारण 2000 कोटीचा पतसंस्थेचा व्यवहार त्या तालुक्याचा आहे. 8-9 लाख लिटर दुधाचा व्यवहार आहे. साखर कारखानदारी, दूध आणि इतर ज्या सुविधा त्या तालुक्यात मिळतात, मतदारसंघात मिळतात, या सगळ्या सुविधांनी हा तालुका आणि या तालुक्यातला माणूस उभा करण्याचं एक चांगलं काम बाळासाहेब थोरात साहेबांनी केलं. ती घडी विस्कटण्यासाठी काही लोक अघोरी आनंद घेत आहेत आणि त्याच्यासाठी ते धर्मामधलं काम करणारे माणसांना वापरत आहेत. आमच्या हिंदू विरोधी बाळासाहेब थोरात आहेत अशा पद्धतीची आवई उठवायची. कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आम्ही सांगत होतो आणि म्हणून असं घडलं हे बाहेर सांगायचं हे धांदात खोटं आहे. आजच्या मोर्चामध्ये आम्ही सगळ्या व्हिडिओज, सगळे लाईव्ह लोकेशन्स आणि त्या महाराजांनी जे षडयंत्र रचलं त्याच्यामागे जे कोणी माणसं आहेत त्याचे सगळे लाईव्ह पुरावे आम्ही दिलेले आहे लोकांना की 10 तारखेला त्याची गाडी ऑलरेडी कुठेतरी धडक देऊन आलेली होती, फुटलेली होती आणि तो माणूस सांगतो की 16 तारखेला माझी गाडी लोकांनी फोडली. म्हणजे या पद्धतीचं जे खोटं वातावरण निर्माण करायचं हा प्रकार जो आहे तो ते महाराज आहे की अजून कोणी आहे पत्ता लागायला तयार नाही आहे. कारण आपल्या सगळ्याला माहीत आहे, अध्यात्मामधल्या माणसांना माहीत आहे की अध्यात्मामध्ये नारदाच्या गादीवर उभा राहिलेला कीर्तनकार एकदा उभा राहिला की तो त्याची जागा सोडत नाही. मात्र हा महाराज त्या ज्या कीर्तनामध्ये हे सगळं घडलंय त्या कीर्तनाला एक आमदार येतो, त्या आमदाराला बसायला जागा देण्यासाठी हा महाराज जागा सोडतो, जागा सोडून त्याच्याबरोबर खुर्चीपर्यंत जातो आणि प्रत्यक्ष त्याच्या पाया पडतो. तुमच्या माहितीस तो त्याचा व्हिडिओ आज आम्ही सगळ्या लोकांना दाखवतोय, सगळ्या महाराष्ट्राला आम्ही तो व्हिडिओ देतोय. म्हणजे तुम्ही कल्पना करा की हा किती लाचार आणि लाळघोटेपणा करतो हा महाराज. आणि त्या महाराजाला भेटून आल्यानंतर आमदार बाहेर येऊन कार्यकर्त्यासंग चर्चा करतात आणि चर्चाचा घोळका फुटतो आणि परत जाऊन कार्यक्रमामध्ये अशा पद्धतीचा गोंधळ केला जातो. त्या कार्यक्रमाची वस्तुस्थिती अशी आहे की हे महाराज कुणीतरी एका मंत्र्याची आणि आमदाराचा निरोप देत होते, ते निरूपण करत नव्हते.
कीर्तनाचं वैशिष्ट्य असं असतं की तुम्ही जो अभंग घेतलाय त्या अभंगाचं निरूपण केलं पाहिजे. मात्र ते निरूपण करत नव्हते, तर ते लोकांना त्यांचा निरोप देत होते, सरकारचा निरोप देत होते, ते सत्तेचा निरोप देत होते. तेव्हा एक साधारण कार्यकर्ता श्रोता लोकांमध्ये बसलेला उठला आणि तो म्हणला, महाराज तुम्ही ज्या अभंग घेतलाय त्या अभंगावर कीर्तन करा, राजकारण तुम्हाला काय करायचं. याचा याला इतका राग आला की ते त्याला पागल म्हणले, 11 वाजता कीर्तन संपू दे, तुला डायरेक्ट खलास करून टाकतो, अशा पद्धतीची भाषा त्यांनी वापरली. त्यांनी आरोप केला की माझ्यावर हल्ला केला. तुम्ही तो व्हिडिओ बघा की तिकडे लोकांचा गोंधळ सुरू झाल्यानंतर हा महाराज सुरक्षितपणे बाहेर पडला आणि गाडीत बसून निघून गेला. त्या कीर्तनाला ते आले होते, त्या गाडीचा नंबर आणि त्यांनी फिर्यादीमध्ये दिलेल्या गाडीचा नंबर हा एक नाही आहे. त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं की हे कसं षडयंत्र रचलं जातं आहे. मला वाटतं अध्यात्मामधल्या ज्येष्ठ माणसांनी याचा विचार करण्याची गरज आहे की आपल्या क्षेत्राला कोणी बदनाम करता आहे का. संत ज्ञानेश्वरांची, संत तुकारामांची परंपरा असलेल्या या महाराष्ट्रामध्ये, तुकारामांच्या महाराष्ट्रामध्ये नथुरामांचा विषय कुठे आला हे काही समजायला तयार नाही आहे. नथुराम होणं सोपी गोष्ट आहे का हे एकदा महाराजांना विचारलं पाहिजे. नथुराम होणं म्हणजे काय त्या महाराजांनी समजून घेतलं पाहिजे. नथुराम होणं म्हणजे ही अशी गोष्ट आहे की नथुराम व्हायचं असेल तर महाराजाला आधी समलैंगिक बनावं लागेल. नथुराम व्हायचं असेल तर सुनता करावी लागेल. नथुराम व्हायचं असेल तर त्याला इस्लाम धर्माचा स्वीकार करावा लागेल, इस्लामचे सगळे नियम पाळावे लागतील आणि मग दाढी मिशा राखून सगळं करून तो पूर्णपणे मुसलमान झाला हे कळल्यानंतर त्याला कोणीतरी पिस्तूल देईन आणि मग तो गांधीची हत्या करेल, अशा पद्धतीचं नथुरामचं आयुष्य होतं. नथुरामाला हे दाखवायचं होतं की गांधीची हत्या कुठल्या तरी माते फिरू मुसलमानांनी केली आहे. या देशामध्ये मुस्लिमाबद्दलची भूमिका त्यांना बदलायची होती. मुसलमान देशद्रोही आहेत, मुसलमानांनी राष्ट्रपित्याचा खून केला आहे, अशा पद्धतीचं वातावरण करण्यासाठी नथुरामनी ही द्वेषभूषा बदलली होती, सगळं जीवन बदलून घेतलं होतं. मला वाटतं की ते भंडारे नावाचे जे भंगार महाराज आहेत त्यांना सुद्धा कदाचित ते जे म्हणाले की बाळासाहेब आम्हाला तुमचं नथुराम व्हावं लागेल, मला वाटतं या भंगार महाराजाची सुद्धा मानसिकता नथुरामसारखीच असावी. जर त्यांची मानसिकता नथुरामसारखी असेल तर नथुरामनी जे जे केलंय ते करण्याची तयारी त्या महाराजाला ठेवावी लागेल, तेव्हा कुठेतरी त्यांना ते नथुराम किमान होण्याचा आनंद मिळेल. पण नथुराम हा हरामखोर होता, नथुराम हा देशद्रोही होता, नथुरामनी या देशातला एक विचार मारलाय. नथुरामला हा देश कधीही स्वीकारणार नाही. या देशामध्ये संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत चोखोबा, संत गोरोबा काका, संत सेना, संत नरहरी महाराज, संत वैकुंठवासी भगवान बाबा या लोकांची परंपरा असलेला हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये संतांचा आधार घेऊन त्या व्यासपीठावरून जर कोणी जातीची, धर्माची आणि द्वेष पेरण्याची भाषा करत असेल तर महाराष्ट्रातला काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ताच काय, पण सर्वसामान्य भाविक माणूस, जो माणूस पंढरपूरच्या विठ्ठलाला मानतो, जो माणूस अध्यात्मावर श्रद्धा ठेवतो, विचारावर श्रद्धा ठेवतो, कीर्तन हे प्रबोधनाचं माध्यम आहे, जनजागृतीचं माध्यम आहे, याच्यावर विश्वास ठेवतो, असा कोणताही माणूस या विषयावर विश्वास ठेवणार नाही. आणि म्हणून बाळासाहेब थोरातांना बदनाम करणं एवढाच अजेंडा या महाराज लोकांचा नाही, तर महाराष्ट्रामध्ये अस्वस्थ आणि अस्थिर वातावरण करण्याचा अजेंडा ह्या सगळ्या महाराज लोकांचा आहे. महाराजामध्ये आलेली नवीन पिढी ही सरकारचं बटीक म्हणून काम करत आहे, सरकारचं धोरण राबवण्याचं काम करत आहे. आम्ही तर रोज उठल्या उठल्या राम राम म्हणतो. आम्ही राम राम म्हणत असताना आम्हाला जय श्रीराम का शिकवला जातो याचा विचार आम्ही केला पाहिजे. विठ्ठलाची परंपरा असलेल्या महाराष्ट्रामध्ये सगळे शस्त्र आणि अस्त्र लोकांच्या हातामध्ये असलेले, देवदेवतांच्या हातामध्ये असलेली देव आम्हाला का शिकवले जातात? आम्ही त्या देवाचे भक्त आहोत ज्याच्या हातामध्ये कुठलं शस्त्र नाही, ज्याच्या फक्त विचार आणि वैचारिक भूमिकेमुळे विठ्ठलांची परंपरा असलेला महाराष्ट्र जर कोणी बिघडू पाहत असेल तर त्याला जशाच तसं उत्तर देण्याची मानसिकता आम्ही सगळ्यांनी ठेवली पाहिजे. आज शेजाऱ्यांचं घर जळतंय म्हणून आनंदात असलेल्या सगळ्या नेत्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांना आणि ज्येष्ठ महाराजांना मी सांगू इच्छितो की महाराज लोकांना तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, उत्तर भारतातले महाराज महाराष्ट्राच्या बोकांडीवर येऊन तुमची परंपरा नेस्तनाबूत करण्याचं एक षडयंत्र सुरू झालंय. आज तुम्हाला गोड वाटत असेल, तुम्हाला फार मोदी मोदी वाटत असेल, तुम्हाला भाजप भाजप वाटत असेल, तुम्हाला राम राम वाटत असेल, पण लक्षात ठेवा, हीच परिस्थिती राहिली तर तुम्हाला सुद्धा राम राम करायला कोणी माणूस उरणार नाही. महाराष्ट्रामधली एकंदरीत स्थिती लक्षात घेता जे वातावरण बिघडलंय त्या वातावरणाला आम्ही सगळे जबाबदार आहोत. आम्ही यांना कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि त्या थांबवण्याच्या प्रक्रियेचा भाग म्हणून आज संपूर्ण संगमनेर शहर, संगमनेर तालुका एकवटला होता आणि संगमनेरच्या राजहंसाच्या पाठीमागे तो उभा राहिला होता. संबंध महाराष्ट्राने बघितलंय की बाळासाहेब थोरातासारखा स्वच्छ चारित्र्य असलेला, प्रतिमा असलेला माणूस, त्या माणसाला जर हे लोक असा बदनाम करत असतील तर सामान्य माणसांचं काय होणार आहे? मला असं वाटतं राजकारणामध्ये हे एक मोठं षडयंत्र आहे. बहुजन समाजातलं काही नेतृत्व आहे, ते नेतृत्व महाराष्ट्राचं राजकारण करू शकतं, महाराष्ट्राचं नेतृत्व करू शकतं, असं बहुजन समाजामध्ये जे ठराविक चेहरे आहेत त्यात बाळासाहेब थोरात एक आहेत आणि त्यांना बदनाम करण्यासाठी ही साजिश, हे सगळं षडयंत्र जे केलं जात आहे त्याला हाणून पाडण्याचा आमचा प्रयत्न आहे.
शेवटचा प्रश्न आहे, माझं स्पष्ट म्हणणं आहे की तुम्ही आत्ताच म्हणालात की नथुरामचा विचार हा महाराष्ट्राला किंवा मग देशाला पटणार नाही आहे, तो देशद्रोही आहे. मात्र दुसरीकडं याच मुद्द्यावरून ज्या मोर्चामध्ये सहभागी झालेले असले भारतीय जनता पार्टीचे तुषार भोसले यांनी या शब्दावर युटर्न घेतलेला आहे की नथुराम यांचा उल्लेख केला किंवा मग नथुरामचा उल्लेख करून बाळासाहेब थोरातांना धमकी देण्यात आली, त्या वक्तव्याशी भारतीय जनता पार्टीचा काहीही संबंध नाही, त्याचा आम्ही अजिबात समर्थन करत नाहीत. याचा अर्थ बाळासाहेब थोरात यांच्यावरती वक्तव्य केलं हा तिथपर्यंतचा मुद्दा आहे. भारतीय जनता पार्टीने या महाराजाचा उपयोग केला आहे आणि आता त्यांच्या अंगलट आल्यामुळे महाराजाला बॉयकॉट केलं आहे किंवा मग त्याचा आमचा काही संबंध नाही, या वक्तव्याचा आमचा काही संबंध नाही असं म्हणून ते हात झटकतायत का?
मुळात असं आहे की भारतीय जनता पार्टी हा पक्षच असा आहे की तो सगळ्या प्रक्रियेमध्ये लोकांना वापरून घेतो. तो कधी जातीचे कार्यकर्ते वापरून घेतो, कधी अध्यात्मामध्ये काम करणारी माणसं वापरून घेतो. आपल्या सगळ्याला हे ज्ञात आहे की त्यांनी कधी धनगर समाजाचे नेते वापरून घेतले, कधी वंजारी समाजाचे नेते वापरून घेतले, कधी माळी समाजाचे नेते वापरून घेतले आणि सत्ता मात्र त्यांना हव्या त्या लोकांच्या हातात ते देतात. आता काय आहे की सध्या महाराष्ट्रातलं जे वातावरण आहे ते वातावरण ध्रुवीकरणाचं वातावरण आहे. ज्या ठिकाणी ख्रिश्चनांचं तुम्ही मध्यंतरी पाहिलं की ख्रिश्चन समुदायाच्या विरोधात पडळकरसारख्या बहुजन समाजातल्या एका आमदारला बोलायला लावलं, मुसलमानांच्या विरोधात रोज महाराज लोकांना बोलायला लावलं जातं. त्यांना हे माहीत आहे की आपण हिंदूंची भाषा केली की मुसलमान वेगळे पडतात, ख्रिश्चन वेगळे पडतात. आणि मुळात असं आहे की हिंदूची जी व्यवस्था आहे ते सांभाळणारा जो OBC समाज आहे, ज्याला आपण बहुजन समाज म्हणतो, त्या बहुजन समाजाच्या हे लक्षातच यायला तयार नाही की आपण हिंदू आहोत, हा देश आपला आहे, आपल्याला हिंदुत्वाचा अभिमान असला पाहिजे, त्याबद्दल काही नाही. पण हिंदुत्वाचा अभिमान असणं म्हणजे दुसऱ्या धर्माचा द्वेष करणं आहे का? तर हे बहुजन समाजाला समजून सांगण्याची गरज आहे. ही जनजागृती होणं गरजेचं आहे. कारण ते काय करतात की ते बाण फेकतात आणि त्याचं काय रिॲक्शन हे बघतात आणि त्यांना वाटलं की हे अंगलट येत आहे की लगेच ते यू टर्न घेतात. म्हणजे त्या भंडारेला सुद्धा ते बळीचा बकरा करू शकतात की आमचा आता काही संबंध नाही आहे. म्हणजे त्यांचा जो अजेंडा ठरला आहे तो अजेंडा त्यांनी पूर्ण करून घेतला आणि आता भंडाऱ्याचे कीर्तन बंद पाडण्याचा सगळा विषय आहे. म्हणजे भंडारे आता अन्नाला महाग होईल अशी स्थिती भंडाऱ्याची होईल या सगळ्या वातावरणानंतर. केवळ भंडारेच हे असा एक उदाहरण नाही आहे. महाराष्ट्रामध्ये आता मला खरं म्हणजे भीती वाटू लागली आहे की पूर्वी मधल्या काळामध्ये D.Ed.चं फार प्रस्थ होतं आपल्याकडं शिक्षक होण्यासाठी, मग पुढे त्या D.Ed.ची बेकारी झाली, पुढे काही वर्षांनी इंजिनियरांचं महत्त्व आलं. आता इंजिनियरची तुम्ही परिस्थिती बघताय काय आहे. तर आता महाराजांच्या क्षेत्रात सुद्धा मला ही भीती आहे की अजून 5-7 वर्षांनी महाराष्ट्रामध्ये महाराजांची संख्या इतकी वाढेल की प्रत्येक गावामध्ये 2-4 महाराज तुम्हाला दिसतील. कारण आता महाराष्ट्रामध्ये काय झालं की कोणताही महाराज उठतो, एक गुरुकुल काढतो, तिथे लगेच ते पोरांना आध्यात्मिक शिक्षण देतो, वारकरी संस्था काढतो आणि मग वारकरी संस्थेतून प्रत्येक गाव 100, 150, 200 लोकांची जशी BA BM Com होणारी बॅच बाहेर पडते तशी महाराज लोकांची बॅच बाहेर पडते. आणि ही जेव्हा पूर्ण महाराज लोकांची बाहेर बॅच पडेल तेव्हा ते संत ज्ञानेश्वर, संत तुकारामांचे अभंग पाठ करतील, ओव्या पाठ करतील. मात्र त्यांनी पाठ केलेलं ऐकायला तरी लोक उपलब्ध होतील की नाही इतकी शंका आहे. कारण आता आपण बघतोय की काय शेवटी माणसं बघा, मी एक उदाहरण सांगतो अध्यात्मामधलं सातत्यानं. संत ज्ञानेश्वर महाराजांची उपलब्धी फार मोठी आहे. असं म्हणतात की ज्ञानेश्वर माऊली असं म्हणाले चल, आणि निर्जीव भिंत चालू लागली. माऊली असं म्हणाले बोल, आणि रेडा बोलू लागला. आता मला सांगा, 2 शब्दांनी भिंत चालत असेल, 2 शब्दांनी रेडा चालत असेल, तर 18,000 ओव्या ज्या माणसासाठी आहेत त्या 18,000 ओव्या वाचून पाठ करून ही माणसं माणसं का होईनात हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून खरं म्हणजे याचं आत्मचिंतन करण्याची वेळ आता अध्यात्मामधल्या मोठ्या महाराजावर आली आहे. मी सकाळी खरं म्हणजे बाळू महाराज गिरगावकरांचं एक कीर्तन ऐकत होतो. ते म्हणाले की आता काय झालं आमच्या क्षेत्रात की आमचं क्षेत्र म्हणजे खरं म्हणजे लई पवित्र क्षेत्र आहे, नारदाची गादी आहे, इथे राजकारण करू नका, त्याच्यासाठी वेगळं व्यासपीठ आहे, तुम्ही ते वापरा. पण काय झालंय म्हणले की चांगल्या माणसाच्या एखाद्या माणसाला वाईट माणसाची संगत लागली की तो चांगला माणूस बिघडायला म्हणले. आणि तो कसा बिघडला त्याचं एक उदाहरण त्यांनी सांगितलं. ते म्हणाले की एकदा एका मालकाकडं दोन बैल होते आणि त्या दोन बैलापैकी एक चांगला बैल होता, एक थोडासा त्याच्यात सवयी खोड होती. तो संध्याकाळी काय करायचा, त्याला बांधलं की संध्याकाळी तो स्वतःचा कासरा स्वतःच खायचा आणि तो सुटायचा आणि शेजारच्या मका जाऊन मका खायचा. एकदा शेजाऱ्याच्या लक्षात आलं की हे शेजारचाच बैल येऊन खातंय. शेजाऱ्यांनी तक्रार केली, मालक तुमचा बैल त्रास द्यायला जरा बघा. मालकांनी गाड्याला सांगितलं काय प्रकरण आहे. ते म्हणले ते बैल कासरा खातंय आणि जातंय, काय करावं त्याला? ते म्हणले नाही जरा समजून सांगा त्याला, हे बरोबर नाही शेजाऱ्याकडे जाणं. ते म्हणले कुणाचं ऐकल? ते म्हणले अरे त्याच्या शेजारी बांधलेला बैल चांगला आहे ना, त्याला सांगा ना, तो त्याला सांगन. त्या गडीने त्या शेजारच्या बैलाला सांगितलं की अरे तू जरा सांग मित्राला, हे बरोबर नाही. दुसऱ्या दिवशी बांधलं, हे आपल्या मित्राला सांगितलं, हे यांनी बघितलं होतं. संध्याकाळी या बैलांनी काय केलं माहिती आहे, अगोदर त्याचा कासरा खाल्ला, त्याला मोकळं केलं, मग आपला खाल्ला आणि दोघं मिळून मका खायला गेले. म्हणजे चांगल्या बैलाला बिघडवायचं सुद्धा काम या बैलांनी केलं. मला वाटतं की अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये सुद्धा असं झालंय. अत्यंत पवित्र चांगलं क्षेत्र असलेल्या क्षेत्राला बिघडवण्याचं पाप अशा काही स्वतःच दोरं खाणाऱ्या लोकांनी केलंय. त्याच्यामुळे हे दोरं खाणारे जे नवीन महाराज आहेत, त्यांना जे मोठी महाराज आहेत, निष्ठावंत महाराज आहेत, जे दर एकादशीला आळंदी आणि दुसऱ्या एकादशीला पंढरीला पायी पायी जातात, अशा निष्ठावंत भक्तावर हे अध्यात्म महाराष्ट्राचं टिकून आहे. आणि त्यांच्या भक्तीसाठी आणि शक्तीसाठी जे महाराज लोक जे कीर्तनातून समाज जागृतीचं काम करतात, प्रबोधनाचं काम करतात, मला वाटतं की संत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा यांचा एक उज्ज्वल वारसा असलेली प्रबोधनाची संस्कृती आम्ही पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे. दुर्दैवानं प्रबोधनाच्या नावाखाली प्रदूषण होतंय समाजामध्ये, हे प्रदूषण थांबवण्याची आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, ती आपण पार पाडली पाहिजे. आणि ते प्रदूषण थांबवण्याची सुरुवात आज संगमनेरमध्ये आम्ही सगळ्यांनी केली आहे. आमचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्यावर जो घाणेरडा आरोप केला आहे, मला सांगा त्या माणसाचं किती मोठेपण आहे की जेव्हा त्यांना असं सांगितलं कुणीतरी की हा महाराज असं म्हणतोय, तेव्हा बाळासाहेब थोरातांची प्रतिक्रिया अशी होती की चांगली गोष्ट आहे, तसं मी काही महात्मा गांधीच्या उंचीचा माणूस नाही आहे, पण मी महात्मा गांधीच्या विचाराचा आहे आणि म्हणून जर कोणी माझ्यासाठी नथुराम होणार असेल तर मी हसत हसत माझ्या विचारासाठी, माझ्या विचाराच्या आग्रहासाठी, त्या सत्याग्रहासाठी मरायला तयार आहे. मला वाटतं की यांच्यातच त्यांचं मोठेपण आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्राला ही नवी संस्कृती आहे. महाराष्ट्राच्या या संस्कृतीला जर थांबवलं नाही तर ती विकृती प्रचंड पुढे जाईल आणि ती विकृती आपल्याला सगळ्यांना सहन करावी लागेल. त्याचा परिणाम आपल्या सगळ्याला आणि पुढच्या पिढीला भोगावा लागेल. म्हणून आमची महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की कोण तो आचार्य तुषार भोसले, तो कुठली डिग्री घेतली, काय घेतली, त्यांनी स्वतःसुद्धा इतकी स्फोटक विधानं केलीत, आत्ताच नाही तर याच्या आधीसुद्धा त्यांनी विधानं केलीत. अहो, आपण मोठ्या माणसांना कसं बोलतो याच्यावर आपला संस्कार समजतो, तुम्ही तो सुद्धा विसरून गेलायत. आणि म्हणून तो तुषार भोसले म्हणजे खरं म्हणजे भोसले नावाला कलंक आहे हा. छत्रपती शिवाजी महाराजांचं भोसले आडनाव यांनी का लावलंय याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे की याचं आडनाव खरंच भोसले आहे का? कारण त्या भिडे गुरुजीसारखं स्वतःची आडनाव बदलून नवीन आडनावं घ्यायची आणि त्या आडनावातल्या उज्ज्वल परंपरेला बदनाम करायचं हा संघाचा पूर्व पारंपरिक चालत आलेला अजेंडा आहे. त्या अजेंड्यानुसार खरं म्हणजे हे नाव घेतलं असावं. आणि भोसले नावाचा माणूस अध्यात्माच्या आघाडीचा अध्यक्ष आहे आणि तो अशा पद्धतीने विधान करत असेल तर या सगळ्या प्रकारची सरकारने चौकशी केली पाहिजे आणि बाळासाहेब थोरातांना सुरक्षा दिली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि त्या कोण भंडारे आहे त्याच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे अशी आमची विनंती आहे.
नक्कीच. आता बोलत असलेल्या आणि याच्या अगोदरच्या सगळ्या सविस्तर चर्चेमधून एकच सारांश निघतो की त्याचा अर्थ असा आहे की वारकरी संप्रदाय, आध्यात्मिक क्षेत्र याच्यामध्ये राजकारण घुसलंय. शेवटी बोलत असताना एक उदाहरण दिलं त्यांनी कीर्तनाचं गिरगाव महाराजांचं की दोन बैल आणि त्यांनी एकमेकांचे म्हणजे जो खोड्या करणारा बैल आहे त्यांनी कासरे खाऊन दोघाला घेऊन मका खायला गेला. या बैलांना कुठेतरी कोंडवाड्यात घालणं गरजेचं आहे असं या चर्चेतून आपल्याला पाहायला मिळतं, अशी मागणी या ठिकाणी केली गेलेली आहे. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.